बोरगावच्या शर्यतीमध्ये प्रवीण डांगरे इचलकरंजी यांची गाडी प्रथम. येथील भाविकांचं श्रद्धास्थान असलेली श्री कोडी सिद्धेश्वर देवाची यात्रा गुरुवार दिनांक नऊ मे पासून सुरू झाली. दिनांक अकरा मे रोजी शर्यतीचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. या जनरल बैलगाडी शर्यतीमध्ये इचलकरंजीचे प्रवीण डांगरे यांच्या बैलगाडीने प्रथम क्रमांकाचं एकवीस हजार रुपयाचं बक्षीस मिळवून मिळवलंय. तसेच बंडा शिंदे दानोळी यांनी द्वितीय क्रमांकाचं पंधरा हजाराचं बक्षीस मिळवलंय, तर तृतीय बक्षीस इचलकरंजीचे रवी अरसगुंडा यांच्या बैलगाडीनं दहा हजारचं बक्षीस मिळवलंय. बोरगाव येथे सालाबादप्रमाणे भाविकांचं श्रद्धास्थान असलेले श्री कोडी सिद्धेश्वर यात्रेचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. शनिवार दिनांक अकरा मे रोजी अरिहंत उद्योग समूहाचे कार्याध्यक्ष श्री अभिनंदन रावसाहेब पाटील यांच्या हस्ते श्री कोडी सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त घेण्यात आलेल्या शर्यतीच्या मैदानाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी घेण्यात आलेल्या शर्यतीच्या निकालाप्रमाणे प्रथमतः जनरल बैलगाडी शर्यतीमध्ये इचलकरंजीच्या प्रवीण डांगरे यांच्या बैलगाडीनं प्रथम क्रमांकाचं एकवीस हजाराचं बक्षीस मिळवलं, तर बंडा शिंदे दानोळी यांनी पंधरा हजाराचं द्वितीय नंबरचं बक्षीस मिळवलं. तसेच इचलकरंजीच्या रवी अरसगोंडा यांच्या बैलगाडीनं दहा हजार तृतीय क्रमांकाचं बक्षीस मिळवलं. यावेळी जनरल एक घोडा एक बैल या शर्यतीमध्ये बंडा नाईक रुई प्रथम, दादा महाराज मानकापूर द्वितीय, तर मनोज यादव जांभळे यांच्याकडे तृतीय क्रमांकाचं बक्षीस मिळवलं. त्यांना अनुक्रमे अकरा हजार, सात हजार, पाच हजार रुपये बक्षीस देण्यात आलं. जनरल घोडा गाडी शर्यतीमध्ये बोरगावचे सौरभ बसनवार प्रथम, बबन बसनावर बोरगाव द्वितीय, कृष्णा चौगुले सांगली तृतीय, त्यांना अनुक्रमे सात हजार, पाच हजार, तीन हजार रुपये बक्षीस देण्यात आले. तर आदत एक घोडा एक बैल या शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक लालू पुजारी मानकापूर सात हजार रुपये, द्वितीय क्रमांक अण्णा प्रेमी कर्नाल पाच हजार रुपये, तृतीय तृतीय क्रमांक जय कोळेकर चिपरी तीन हजार रुपयांचं बक्षीस मिळवलं. तर आदत घोडा गाडी जनरल या शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक श्रवणप्रेमी दानोळी प्रथम, तात्यासाहेब शिंदेवाडे द्वितीय, लावण्यप्रेमी बोरगाव तृतीय, त्यांना अनुक्रमे पाच हजार, तीन हजार, दोन हजार असे बक्षीस देण्यात आले. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.